नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव तालुक्यातील रुईभर या गावी आलेलो आहोत. रुईभर गावामध्ये दत्त मंदिराचा एक मोठा कार्यक्रम झाला आहे. तो काय काय कार्यक्रम झाला आहे नेमका ते आपण विचारणार आहेत दत्त भक्तांना. आपल्यासमोर आहेत गावकरी, आपण गावकऱ्यांना विचारलं, महिला आहेत. बोला महिला मंडळ, नमस्कार. खडतर प्रवासमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही आज कुठे गेला होता आज?
इथं दत्त मंदिर आहे रुईभरचं श्री क्षेत्र.
बर, कोणतं गाव तुम्ही?
मी आंबेवाडीचे आहे.
बर बर, तुम्ही तुम्ही
बेंबळी.
मी सोलापूर, पण मी इथलीच आहे.
अरे वा, सगळं विविध गावचे आहेत का?
हा, बेंबळी.
तुम्ही बेंबळी, मग रुईभरचं कोण
हो, बेंबळीच.
आम्ही आम्ही
आहे का नाही?
मी आहे. आम्ही आम्ही इथल्या लेकी.
इथल्या लेकी आहेत.
अरे बापरे बापरे, म्हणजे तुमच्या गावाचा आजोळाला तुम्ही आलात म्हणा की.
हा हा, माहेरी.
माहेरी माहेरी
हा, मग आज हा माहेरी,
हा, हो.
माहेरी.
म्हणजे तुमचं माहेर तुमच्या आयुष्यातून विसरत नाही.
नाही नाही,
बरं,
नाही नाही.
न विसरण्यासारखंच आहे इथलं अं, मंदिर.
काय विषय? बरं बरं, काय काय विषय इथं?
हा.
कलशस्थापना होती आज मंदिराची कलशस्थापना होती आणि सात दिवस अ, सप्ताह बसलेला होता.
हा बरं, सात दिवस पूर्ण झाले का?
त्या सात दिवस आज पूर्ण झाले.
हो.
कोण आहेत महाराज इथले?
महाराज अ, आप्पा बाबा हे एक अ, म्हणजे आम्हाला दत्तगुरूंनी दिलेला त्यांचा एक अवतार आहे.
बरं बरं बरं, आहेत का आता इथं आहेत
हा, हो, आहेत आहेत.
हो, आहेत ना.
महाराज? आहेत का आप्पा महाराज का?
हो,
आप्पा बाबा, हा.
म्हणजे तिथं आहेत का आता मंदिरामध्ये?
हो, आहेत आहेत आहेत.
आहेत.
तुम्ही काय सांगाल, काय वाटतंय आज? आज
छान वाटतंय. मन मंदिरामध्ये गेल्यावर खूप प्रसन्न वाटलं. तुम्ही जाऊन बघा, समाधान वाटतंय असं गेल्यावर.
समाधान वाटतं, म्हणजे संसारातल्या ताणतणावातून तुम्हाला जरा मुक्तता वाटते
फ्रेश वाटलं.
हा हा.
है ना, फ्रेश वाटतंय.
फ्रेश वाटलं.
म्हणजे धन संपत्ती असून काही उपयोग नाही,
तणाव
काय नाही.
शांततेला महत्व आहे.
आम्ही एक हा आम्ही हे एक
हा.
आम्ही
पाचवे धाम करायला आलो तिथं.
इथं आल्यावर संसारात वगैरे सुख लागतंय, सुख
हो, सुख
हो,
लागतंय.
लागतंय.
हा
काय नाव सांगता?
अं, वनिता रमेश रणदिवे.
बरं बरं, आता इथं कोणते महाराज आहेत मला?
आ, आप्पा बाबा.
आप्पा बाबा महाराज आहेत का तिथं?
हा.
हो, आहेत
चला
हो, आहेत आहेत.
आहेत.
आपण आप्पा बाबा महाराजांना भेटूया एका. धन्यवाद. हो, ठीक आहे, ठीक, सायंकाळी.
नाही म्हणजे कुठलं चॅनल आहे?
हा
चॅनलचं नाव ते.
हा हा चला आपण आता दत्त मंदिरामध्ये निघूया. हे रुईभर आणि रुईभरचा हा रस्ता जो आहे तो दत्त मंदिराकडे निघालेला आहे. हे रुईभर बऱ्यापैकी या गावामध्ये सुधारणा झालेली दिसते. हे सर्व यात्रेकरू आहेत. दत्त मंदिरातून बाहेर निघत असलेले हे भक्त.
हे मंदिर हे बघा, मंदिरातून येणारे हे भक्त आहेत, महिला आहेत आणि या गावांना सासरहून माहेरी आलेल्या सुद्धा लेखमात्या इथं या मंदिराच्या दर्शनासाठी आलेल्या आहेत, दत्ताच्या दर्शनासाठी. या गाड्या लागलेल्या आहेत सगळ्या. बघा, खूप प्रसन्न वाटतंय, समाधान वाटतंय या ठिकाणी. या गाड्या इथं लावलेल्या दिसतात. ही कलश स्थापना बहुतेक या ठिकाणी झालेली आहे. लोक सांगतात सात दिवस सप्ताह झाला आणि कलश स्थापना झालेली आहे. आता आपण मंदिराच्या जवळ आला, जवळ हे यात्रा आहे. बाबा, ही मंदिर आहे का?
हा मंदिर हा, समोर इकडे
ही पूर्ण? आता मंदिरात कुठून जायचं? इथून ना? बर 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 बर. आपण मंदिरामध्ये आपण मंदिराच्या समोर आलेलो आहोत. सुंदर, काय वाटतंय? कुठून आलात मलाच? कसं काय चाललंय?
बरं चाललंय का?
बरं झालंय. सर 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 एक मिनिट या.
बोल बोल.
तुम्ही
तू ओळखलास का मला आधी?
ओळखलं ओळखलं बोला सर. तुम्ही कुठून आलात?
तुझं स्टुडिओ बंद केलास का?
कुठून आला? हा चालू आहे, स्टुडिओ पण चालू आहे.
नाही, ओळखत नाही. क्लासमेट आहे की बा?
<laughs> चॅनल चालू आहे. <laughs> मित्र म्हणून मला शिव नाही ना, असू द्या असू द्या, मित्र म्हणून शिव एकमेकाला दिलेली चांगली असते.
बंद कर, बंद कर. बर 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 मिसेस
हे कोण आहेत? हा मॅडम, कसं वाटतं तुम्हाला आज?
छान.
कुठून आलात तुम्ही आता? कुठून आलात?
आम-
धाराशिवमध्ये. काय नाव साहेब तुमचं?
अजय नाईक.
अजय नाईक साहेब. आज इथं क कलश स्थापना झाली वाटते ना, आहे ना?
हो, कलशारोहण. हो हो.
तुम्ही होतात कार्यक्रमाला?
आ, नाही, मी उपस्थित नव्हतो.
बरं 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 बरं.
हम्म.
म्हणजे आज इथं बऱ्याचशा लेखमात्या आलेल्या आहेत ज्यांनी या गावामध्ये जन्म घेला आणि सासरगावहून इथं आता माहेरी आलेत, है ना?
हम्म. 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 हम्म.
मॅडम ह्या गावचे आहेत का? नाही.
नाही, दुसऱ्या गावच्या.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला, काय नाव म्हणला तुम्ही?
इथं घ्या की यांच्याकडे. नाईक नाईक.
नाईक. काय वाटतंय ताई, बोला, काय वाटतंय?
आणि आजचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे.
बर बर बर. काय कलश स्थापना होती?
छान झाला.
कलशारोहण.
बर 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 बर. तुम्ही इथलेच का? का?
पुणे पुणे.
अरे वा, पुण्याहून आलात? वा वा, सुंदर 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 सुंदर. कुठून आलात? कुठून आलात?
पुणे.
पुणे. काय वाटतंय आज?
एकदम मस्त वाटतं बा.
पुणे एवढ्या मोठे शिड पुणे, तिथे काय उणे म्हणतात, पण तरी सुद्धा तुम्ही रुईभरला आलात, काय वाटतंय?
हम्म. एकदम मस्त वाटतं. दत्त मंदिर आहे आमच्या इथं.
बरं बरं. दत्त दत्त मंदिराच्या सेवेसाठी.
पहिल्यापासून आम्ही दहा ते बारा वर्षाला इथे येतोय. हो हो हो, बाबाजीमुळे येतो इथं.
बर बरं बरं. इथं कोणते महाराज आहेत?
आप्पा बाबा आहेत ना तिकडे.
आहेत का मग आपण बाबा कुठे? बरं बरं, चला आपण चला भेटूया आपण.
हो.
महाराज, आप्पा बाबा महाराज कुठे आहेत?
काम.
आहेत का महाराज? जेवण करतात काय? जेवायला का बसलेत? अरे बाप, या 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 ये डायरेक्ट जोर आतमध्ये हित आहेत रे. अरे आप्पा बाबा महाराज इथं आहेत रे.
मंदिर नको का?
मंदिरात ती जर मंदिर करू, पण इकडे बोलू ना अगोदर. हा, आप्पा बाबा महाराजा नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार नमस्कार गावकरी नमस्कार. आप्पा बाबा कुठे आहेत? आप्पा बाबा महाराज हं? हे मध्ये बसलेले का? नमस्कार नमस्कार नमस्कार. आप्पा बाबा महाराज कुठे आहेत? कोण आहेत? हे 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 का?
<laughs> महाराज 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 नमस्कार. नमस्कार. जेवण झालं? जेवण अगोदर मी तुम्हाला बोलण्यासाठी आलो आणि हो हो मग जेवण झाल्यावर बोलूया आपण.
हो चालेल.
जेवण झालं. हा हो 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 इकडे आला. महाराजांची मुलाखत पुन्हा खास घेऊया. ते बंद करतो का रे बाबा थोडे, मग जेवण होईपर्यंत महाराजांचं. हो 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 हे बरा बंद पाच बा हा येतो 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 माघारी पाच. हो हो हो. हे मंदिर आहे आणि भव्य असं मंदिर. ही यात्रा या ठिकाणी फार मोठा कार्यक्रम झालेला आहे. आपण मंदिरात जाऊया आता. या. राम राम. काय सांगता बाबा?
ते दत्त जयंती आपला दत्त हे
बर बर बर. तुम्हीच करता का ही सेवा?
हे सेवा ही तात्या
ता तात्या तात्या या जरा माहिती द्या, फक्त माहिती द्या महाराज.
कळसाचा कार्यक्रम कळसाचा कार्यक्रम.
काय बाबा, काय नाव आज तुमचं?
नामदेव गणपती जाधव.
बर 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 बर. किती दिवसापासून सेवा करता तुम्ही इथं
इथं मंदिराचा पाया खांदल्यापासून, मंदिरा मंदिर व्हायच्या आदल्यापासून आधीपासून.
मय मंदिराचा? बर बर. काय नाव म्हणलं?
नामदेव गणपती जाधव.
साधारण किती वर्ष झालं असेल या मंदिराला?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्षे. कशाची मूर्ती आहे इथं?
दत्त दत्तमूर्ती.
आणि आज काय कार्यक्रम होता?
कळस कळसाचं प हे होतं.
बरं, सप्ताह किती दिवसाचा होता?
नऊ दिवसाचं.
बर बर. मग आता हां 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 बरं, आता दत्ताचं महत्त्व काय सांगता येईल या मंदिराचं तुम्हाला?
नऊ दिवसाचं. नऊ.
मंदिराचं महत्त्व काय, पूर्वी काहीच नव्हतं इथं, महाराज येऊन राहिले.
बर बर बर. महाराज कोणते? ही ही काय ही काय दानपेटी आहे का?
हे दत्त महाराज. हे दानपेटी तयार केलेले आहे.
बर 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 बर.
ह्याच्यात दान दान टाकतात लोक आपलं.
बरं, आप्पा बाप्पा महाराज काय नाव त्यांचं म्हणलं?
आप्पा बाबा.
आप्पा बाबा महाराज हे नेमके राहणार कुठले आहेत?
रुईभर.
रुईभरचे जन्मगाव.
रुईभर जन्मगाव, जन्मभूमी.
बर बर बरं. पहिलं पूर्वी काय करत होते?
पहिलं काय शाळेत शाळेतून शाळा सुटली की ते घरी त्यांनी ती गावात पूर्ण जेवढी लाईट पाहिजे होती तेवढी पूर्ण लाईटीच त्यांनी ते कंत्राट घेतलं होतं.
हां हां बर बर बर. किती वय असेल त्यावेळेस?
त्यावेळेस असं वीस बावीस.
बर बरं. लग्न वगैरे झाले?
लग्न नाही, संन्यासी आहे.
बर. हां हां. लग्न वगैरे झालं नाही महाराजांचं?
नाही नाही नाही
बरं बरं. काय ताई बोलता, बोला बोला.
ब्रह्मचा हो, मी पुष्पाताई आतकरे, धाराशिवची कन्या आहे.
बर.
मी आप्पा बाबाजींना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून पाहते. मी तेव्हा पाचवीला होते.
तुम्ही गाव कोणतं तुमचं?
धाराशिव, धाराशिव.
धाराशिव.
हो, वाळूज देगाव आहे माझ्या वडिलांचं गाव.
जन्मगाव धाराशिव. बरं, आज पूजेला आलात काय?
नाही, आम्ही एकोणीसशे साठ पासून आहेत माझे आई वडील.
येतात का इथं?
हो, माझे वडील आता एकशे एक वर्षाचे आहेत सध्या.
बरं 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 बरं. चालते चालते चालते.
हा, आणि आई नाही
काय महाराज, काय पुन्हा बाप्पाच्या आप्पाच्या महाराज बाबतीमध्ये तुम्ही काय काय सांगाल अजून?
मला बोलायचं होतं आणखी थोडंसं.
की लग्न झालं नाही आता आप्पा बाप्पा महाराज आहे ना, किती वय असेल महाराजांचं?
नाही ना. आता शहात्तर आहे.
बरं बरं. काय साक्षात्कार वगैरे काय असं काय सांगता येईल का?
साक्षात्काराला त्याला आम्हा साक्षात्कार न सांगण्यासारखे आहे.
बरं बरं बरं. चला आपण कॅमेऱ्याच्या समोरच आहे ना महाराज. तर थांबा थांबा आई ताई थांबा थांबा, जरा महत्त्वाची माहिती घेते. आणि या मंदिरामध्ये चाळीस वर्षापासून सेवा घडता, असा काय एखादा चमत्कार, साक्षात्कार किंवा मनोकामना पूर्ण झालेलं काय सांगता येईल का?
हो, आता न सांगण्यासारखं म्हणल्यावर पुन्हा काय सांगायचं?
न सांगण्यासारखं नाही. एखादा आता बघा, मी काल भंडरवाडीला महादेवाच्या मंदिरात गेलो होतो, तिथे एक आड आहे आणि त्या आडाचं पाणी कधीच खाली जात नाही, दुष्काळ असो, उन्हाळा असो, पावसाळा असो.
वय. हो, बरं. हां, काय असो, हा
पण गावात एखादा माणूस मरायचा असेल किंवा एखादा विपरीत परिणाम जर होत असेल तर त्या आडाचं पाणी एक बोटभर खाली जाते, म्हणजे साक्षात्कार दाखवत आहे.
तर पाणी आटतंय, जात आहे, ते साक्षात्कार दाखवत आहे.
हां, मग दोन तीन दिवसात काहीतरी आघात घडतो, असा एक महादेवाचा तिथं चमत्कार आहे.
हां,
पण पाणी एक इंच बी कमी होत नाही वर्षभर.
बरं बरं.
तसं दत्त महाराजाच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल? एक चमत्कार, साक्षात्कार किंवा मनोकामना पूर्ण झालेली, एखादा नवस केला पूर्ण झाला, समाधान झालं.
आमचे बरेच लोक इथे येऊन आप्पा महाराजाचे दर्शन घेतात, त्यांचे काय मनोकामना असतील ते त्यांना सा सांगतात आणि त्याचे जे प त्यांना जे उत्तर द्यायचं आहे ते त्यांच्या ह्याच्यामुळं
हम्म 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 हम्म
त्यांचे मन मनोकामना पूर्ण होतात.
बरं, पुणे मुंबई इथून सुद्धा माणसं आलेले मी पाहिले आता इथं.
हो, पुणे, मुंबई, दिल्ली.
आणि हा, लेखमाती जे आहेत, लेखमाती इथल्या लेखमाती जे नांदत्या गावाला गेलेले आहेत
हा, सगळ्या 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 लेखमातेला बरफेरावा.
हो,
त्यांना वाटते की आमच्या आजोळ म्हणजे आमच्या माहेरगावी असा एक सोहळा निर्माण होतोय म्हणून इथं लोक आलेले आहेत.
आजोळ माहेरी. हां, हो, आलेले आहेत.
काय सांगतात लेखमाती?
लेखमध्ये काय असा कधीच बघितलं
किती लोक
पंचवीस
आज ना?
हा,
बरं बरं. पुन्हा आज एक कलश स्थापना याच्या व्यतिरिक्त काय कार्यक्रम असतात?
काल आणि आज काल भव्य मिरवणूक, अन्नदान,
त्याच्या व्यतिरिक्त दत्त मंदिर, दत्त हे
हां,
कळस बसविणे,
गुरुपौर्णिमा,
राखी पौर्णिमा,
बर,
राखी पौर्णिमा,
दत्त जयंती.
हां,
पुन्हा महाशिवरात्र, पुन्हा दत्त जयंती डिसेंबरमध्ये, पुन्हा रंगपंचमी असतीच.
बर, हां, बर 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 बर.
सगळे कार्यक्रम.
पूर्ण कार्यक्रम महिन्यातून महिन्याच्या
माझा एक अनुभव सांग.
हे हे बरं, हे ट्रस्ट आहे का आप्पा बा आप्पा?
महिन्याला कार्यक्रम. नाही आप्पा बाबाच्या ह्याच्यात
बर बर बर. म्हणजे आता आप्पा बाबाचं किती वय आहे?
आप्पा बाबा शहात्तर वय.
शहात्तर वर्ष वय आहे. लग्न झालेलं नाही?
नाही
बर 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 बर. आज इथं पूजेला रेग्युलर इथेच असतात का का तुम्ही असतात
नाही नाही पुजारी आहेत
पुजारी? आणि गादीवर बा आप्पा महाराज कधी असतात?
ते एका आठवड्यातून दोन दिवस.
आठवड्यातून बस.
हे शंकराचार्य
शंकराचार्य कुठले? कुठला नाही. आमचे पती असतील, सासरे असतील, सासू असेल, सर्व सर्वांना आम्ही घेऊन दत्त मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत.
तीन हजार आम्ही लेकी आलो.
या मंदिरामध्ये लग्नाचा कार्यक्रम मोफत देतो, काही रक्तदान होत आहे, समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी आप्पा महाराज यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी केले जाते.
खाली होत आहे.
विविध मुंबई, पुणे, अमेरिका, फॉरेन इथं राहणारे सुद्धा लोक आज दत्त मंदिराच्या दर्शनासाठी दत्त मंदिरामध्ये येत आहेत आणि आप्पा महाराजांच्या नेतृत्वाखाली आज कलश स्थापना झालेली आहे आणि कलश स्थापनेच्या निमित्तानं किमान पंधरा हजार लोक या ठिकाणी दत्तांचं दर्शन घेण्यासाठी रुईभर या गावामध्ये दत्त मंदिरामध्ये आलेले आहेत.
हा हा, लंडन आलेले.
तर असंच प्रेम कायमस्वरूपी टिकून राहावं आणि विविध गावच्या लोकांनी दत्त मंदिरामध्ये दत्त महाराज आशीर्वाद घेण्यासाठी सातत्याने यावं. कारण सुख पैशात नाही, सुख धनात नाही, सुख प्रॉपर्टी नाही किंवा स्वार्थात नाही, समाधानात आहे. आणि ते समाधान मिळवण्यासाठी दत्त मंदिरामध्ये विविध गावचे भाविक भक्त आणि दत्तावर विश्वास ठेवणारे, आप्पा महाराजावर विश्वास ठेवणारे भक्त या ठिकाणी येतात. तर हे प्रेम कायमचं टिकून राहावं एवढीच आता या ठिकाणच्या भक्ताची अपेक्षा आहे. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद रुईभरकर.
जाऊ दे, असू आप्पा बाबाजी
हे कलश जे आहे, कलश आपल्याला दाखवायचा आहे का? कलश आहे का?
दाखवायचं आहे वर जायचं लिफ्टा झाला झाला लिफ्टावर.
आहे. चला या, आपण कलश स्थापना दाखवूया. या.
चला आपल्याला कलश, चला आपण कलश स्थापना दाखवणार आहेत. आणि इथून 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 इथून
आपल्याला वाट इथून आहे. ते चालविणार आहे का?
का चालू आहे का लिफ्ट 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 वरी आपण कलश स्थापना दाखवू.
त्यांना सांगा.
चला, कोण येते?
बाबांनी ह्या मंदिरासाठी एवढं कष्ट खाल्लं, पायात चप्पल नसायचे, खाली काटत टोचायचे काय, एक एक दगड एक एक ट्रॅक्टरमध्ये आणले बाबांनी.
हा,
बहुत ती कष्ट केलेले दगड, हे आंबेवाडून दगड आणलेले ते बाबांनी.
हे हे कुठून आणले दगड? हा, चला चला वरी चला वरी चला.
दहा एक दोनच ट्रॅक्टरमध्ये
बघा ह्या मंदिर कसं बनवलं ते.
बाबांनी ह्या दगडा दगड आणण्यासाठी अख्खा अख्खा दिवस.
बर
आणि मा भाविक लोक जर थकली तर बाबांनी खडीसाखर द्यायची.
बर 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 बर
चमत्कार खडीसाखरेचा. पूर्ण दगड ही ही पूर्ण दगड आंबेवाडून आणलेली आहे ती.
हा
बाबांनी लय कष्ट केलेलं आहे ह्याच्यासाठी.
बर बर. हे दाखव रे, हे मंदिर दाखव रे.
पूर्ण या दगडाचं काम तर बाबांनी लय कष्ट केलेलं आहे. पायात चप्पल नसायची, पंचवीस तीस वर्ष बाबांनी कधी चप्पल वापरली नाही.
हां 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 बर.
पूर्ण दगडाचं काम.
आप्पा बाबा महाराज ना तुम्ही?
हा हा आप्पा बाबा हे म्हणजे नवनाथ सातपुते.
को तुम तुम तुमचं नाव काय? नाव नाही ना, सातपुते.
हा, मी पुण्याला राहतो, पण कार्यक्रम असला तर हजर राहतो इथं.
बर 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 बर. किती वर्षापासून?
बाबांनी एवढं कष्ट केलेलं आहे.
हां
हे दगड एक एक दोनच ट्रॅक्टरमध्ये दोन दगड आणायची, पण अख्खं भाविक लोक घेऊन जायची.
बर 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 बर.
चमत्कार असा दमले बाबांनी खडीसाखराचा प्रसाद द्यायचा.
हां, आप्पा बाबा ह्याच गावचे राहणार आहे ना?
हा, ह्याच गावचे.
बर बर बर
बाबांनी लय कष्ट केलेलं आहे.
बर बर बर. सुंदर सुंदर.
गायमुखाचं दगड तर एकच ट्रॅक्टरमध्ये दगड आणलेला आहे.
बर बर.
काय किराण नव्हतं किंवा जी सी बी नव्हती,
ही ट्रस्ट वगैरे काहीच नाही?
ट्रस्टवर काय नाही.
हां हां हां. वा वा.
हे आत्तापर्यंत बाबांनी भरपूर कष्ट केलेलं आहे.
बर बर बर. हां, काय सांगता येईल तुम्हाला महाराजांच्या बाबतीमध्ये?
काही सांगतो तुम्ही. हं.
आप्पा महाराजांचं लग्न झालेलं नाही, म्हणजे ब्रह्मचारी आहेत का?
हं, हं, हं. हो, ब्रह्मचारी आहेत.
बर, इथलेच राहणार आहेत.
हो, इथलेच राहणार आहे.
मग किती वर्षापासून ही सेवा करतात ते?
बघा, आता माझं वय एक्केचाळीस वर्ष आहे.
बर बर बर
मग माझ्या जन्माच्या अगोदरपासून, म्हणजे माझं मूळ गाव हे नाही, माझं मूळ गाव कार्य आहे. माझे वडील इथं जयप्रकाश विद्यालयात मुख्याध्यापक होते आणि वडिलाची सेवा इथंच होती.
बर
परत वडिलाच्या नंतर मी पण इथंच अनुकंपाखाली लागलेलो आहे जयप्रकाश विद्यालय रुईभरमध्ये.
बरं बरं.
तर आम्ही लहानाचं मोठं ह्या गावात झालो आहे मी.
हां.
म्हणजे माझी जन्मभूमी जरी ब- दुसरी असली तरी कर्मभूमी माझी ही आहे.
आप्पा महाराजांच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल तुम्हाला?
बाबाजींच्या बाबतीतच सांगतो तुम्हाला, आम्ही लहानाचं मोठं याच गावात झालो आहे आणि अगोदर जुनं मंदिर या ठिकाणी होतं समोर आणि त्या जुन्या मंदिरातून ही परत नवीन निर्मिती झाली.
हां हां हां. ही नवीन निर्मिती झाली. बरं, आज ही कलश आहे, कलश कशाचा कलश आहे ते?
हो हो हो. हा अ, कळस अ, म्हणजे पंचधातूचा आहे, पण त्याच्यावर सोन्याचा मुलामा लावलेला आहे.
बर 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 बर.
हो, हिंगोलीच्या एका क क कलाकार.
ते कलसाचा काही खर्च वगैरे असं असं काही सांग, किती खर्च झाला?
हो, प्रचंड. अ, तसं सांगता येणार नाही, पण भक्तांनी सगळा खर्च केलेला आहे.
सांगता येणार नाही. पूर्ण भक्ताने?
हो, सगळं सगळं.
बापरे, बरं, किती भक्त आले असतील आज इथं?
आज बघा कमीत कमी वीस हजाराच्या पुढे संख्या असेल.
अरे बापरे, जेवणाचा कार्यक्रम वगैरे सगळं?
आणि जेवणाचा कार्यक्रम म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आपण आपल्या सुद्धा खाताना थोडे करतो. ह्याच्यापेक्षा पक् एवढा महाप्रसाद या ठिकाणी दोन दिवस चालू आहे.
चालतंय चालतंय चालतंय. अजून काय सांगता येतील?
आणि बाबाजींचं म्हणजे असं आहे की ज्यानं तिथं काय मागितलंय त्याचं मागणं कधीच रिकामं गेलेलं नाही.
फेल गेलं नाही, म्हणजे दत्ताच्या कृपेनं, आपाच्या आशीर्वादानं सगळं काय मिळतं.
हां, हो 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 हां, आप्पा बाबाजींचे आशीर्वाद आहे.
ओके, चला की आपा बाबाकडे जायचं आपल्याला भेटायचं.
हो सर.
ओके ओके, हां हां, बंद करू इथंच. तर बघा, हे कलश आपण दाखवला आणि रुईभरमधील हे दत्ताचं मंदिर, भरभरून आनंद सर्व भाविकांनी या ठिकाणी आज कलश स्थापनेच्या दिवशी घेतला आहे. तर असे मंदिर आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात भरपूर आहेत. आम्ही सगळेच मंदिरं दाखवणार आहेत आणि भक्ताच्या जी श्रद्धा आहे ते सुद्धा दाखवणार आहेत. धन्यवाद रुईभरकर. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. धन्यवाद रुईभरकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.